प्रभाग क्रमांक पंधरामध्ये काँग्रेसच्या शिलेदारांना आपला गड अबाधित राखण्यात यश.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडीचं पूर्ण पॅनल मोठ्या बहुसंख्येनं विजयी झालेलं आहे. या विजयामध्ये पॅनलचे प्रत्येक उमेदवार, त्याचबरोबर त्यांचे मतदार आणि त्यांच्या घरच्या नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांचा देखील वाटा भरपूर मोठा आहे. या पॅनलच्या ज्या उमेदवार आहेत सावर्डेकर पाटील यांच्याकडून आपण जाणून घेऊया या विजयाबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे.
मी सर्वप्रथम काँग्रेस पक्ष, विशाल विशाल पाटील दादा, नंतर जयंत पाटील साहेब आणि विश्वजित कदम साहेब या तिघांचा आभार मानते, कारण का त्यांनी आम्हाला काँग्रेस पक्षाचं
आई वेळ आई वेळ
तिकीट दिलं आणि मंगेश दादा आणि फिरोजभाई हे खंबीर आमच्या पाठीमागे उभे होते. आणि मी सर्वांना हे सांगू इच्छितो की हा गुलाल आमचा नाही, आपल्या सर्वांचा आहे, आपल्या सर्वांच्या जिद्दीचा, प्रेमाचं हे एक प्रतीक आहे. आणि आम्ही सर्व पॅनलतर्फे तुमच्या सर्व मतदारांचं मतदारांचं आभार मानतो आणि आम्ही सर्व पूर्ण प्रेम प्र सर्व सर्व प्रभागाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी आपल्या बरोबर विक्रम सावर्डेकर आहेत, यांच्याकडून देखील आपण हे जाणून घेऊया की विजय हा कशा पद्धतीचा मिळाला. बऱ्याच वर्षांनी या घरामध्ये गुलाल उधळला गेलाय आणि पहिल्यांदाच हे काँग्रेसकडून त्यांना तिकीट सुद्धा मिळालं आणि हा विजय सुद्धा या ठिकाणी. आपल्यासोबत विक्रमदादा सावर्डेकर आहेत, यांच्याकडून देखील आपण जाणून घेऊया की हा विजय खेचून आणण्यात कशा पद्धतीचा त्यांना प्रयत्न करायला लागला.
हा विजय नुसता आमचा नसून हा सर्व प्रभागातील सर्व नागरिक, माता भगिनी, सर्व तरुण मित्र आणि सर्व मतदारांचा आहे. तसेच या भागातील जनतेने, विशेषतः महिला वर्गाने ज्या ताकदीने प्रचार केला आणि आमच्या युवक मित्रांनी ज्या ताकदीने प्रचार केला, त्यामुळे प्रचाराच्या दरम्यान विजयाची खात्री निश्चित होती. फक्त कार्यकर्त्यांना उत्सुकता होती की लीड किती येणार. निवडणूक कधीही चुरशीची नव्हती. जसं वातावरण बाहेर झालं होतं तसं कधीही नव्हती. कारण या प्रभागात पूर्वी मंगेश चव्हाण असू दे, फिरोज पठाण असू दे, यांनी पाच वर्ष चांगली कामं केली. त्यांच्या कामाच्या जोरावर आणि तसेच आमचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेब, आदरणीय विशालदादा आणि महाआघाडी नेते आमचे जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा अतिशय चांगल्या फरकाने विजय मिळवला आणि एकतर्फी विजय मिळवला. त्याबद्दल मी सर्व मतदारांचे व प्रभाग क्रमांक पंधरामधील सर्वांचे आभार आहे.
आपल्यासोबत विक्रम सावर्डेकरांच्या आई आहेत आणि महिलांचा सुद्धा या ठिकाणी उत्स्फूर्त असा वाटा होता असं आताच आपल्याला विक्रम सावर्डेकर यांनी सांगितलेलं आहे. तर महिलांची रणनीती काय होती देखील यांच्याकडून जाणून घेऊया.
हा हा नमस्ते.
नमस्ते, बोला.
बऱ्याच वर्षांनी घरात गुलाल आला, त्यामुळे त्यामुळे खूप आनंद होतोय.
खूप आनंद, जनतेचे काम करायचं आपल्याला.
होय.
बोलावं हे देखील सुचत नाहीये. आपण या ज्या आहेत सावर्डेकर वहिनी, तर त्यांच्या आईंच्याकडून देखील जाणून घेऊया की ह्या विजयाबद्दल तुमचं काय मत आहे.
हा विजय खरं तर हक्काचा होता आणि हा सर्व महिलांनी जास्त प्राधान्याने साथ दिलेली आहे आणि ह्या विजयाने खरंच म्हणजे श्रमाचं सगळ्यांच्या सार्थक झालं.
इथे आपल्यासोबत आणखी एक जोडले गेलेले आहेत संध्या. संध्याकडून देखील जाणून घेऊया, कारण का महिला वर्ग हा लाडकी बहीण या कुठल्याही गोष्टीला आता न जुमानता त्यांनी पूर्ण पॅनल इथे विजयी केलेला आहे, तर त्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया. संध्या बोला.
पहिल्यांदा सोनल पाटील सावर्डेकर आणि विक्रम पाटील सावर्डेकरांचं अभिनंदन. एक सुशिक्षित महिला घराच्या बाहेर पडल्यावरती जिद्दीने काय करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सोनल आहे.
अभिनंदन.
आणि तिला प्रभागातल्या सगळ्या महिलांनी इतकी उत्स्फूर्तपणे साथ दिलेली आहे, म्हणजे घरचं काही सगळं विसरून त्या महिला तिच्यासाठी बाहेर पडलेल्या आहेत. सोनल अशी सगळ्यांनी साथ दिली तर म्हणजे समाजकारण आणि राजकारण दोन्ही तिच्याकडून छान उत्तमरित्या पार पाडलं जाईल एवढी मी ग्वाही देते. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.
खरोखरच सगळ्या महिलांनी अतिशय उत्कृष्टपणे साथ दिलेली आहे आणि त्या सर्व साथ दिल्याचं सार्थक म्हणूनच या ठिकाणी हा विजय झालेला आहे असं या सर्व महिलांचं मत आहे. आणि इथून पुढे सुद्धा लाडकी बहीण समजून जरी समजा पंधराशे रुपये खिशात आले नाहीत तरी या बहिणींसाठी ही सोनल नावाची बहीण नक्कीच काहीतरी प्रयत्न करेल अशी खात्री या सर्व महिलांना आहे. आणखी आपल्यासोबत जोडले जात आहेत सीमा पाटील, बरोबर, मराठा हा माजी नगराध्यक्षांच्या सूनबाई आहेत त्या, त्यांच्याकडून देखील या आताच्या निवडणुकीत मराठा समाज इकडे एकवटला होता. सर्व सर्व धर्मातले जरी असले तरी पूर्ण समाज देखील ताकदीने इथं या सोनल ताईंच्या पाठीमागे उभा होता. तर आपण सीमा ताईंच्याकडून देखील जाणून घेऊया या विजयाबद्दलचं.
नमस्कार. मला एवढा आनंद झाला की आमचा किती वर्षांनी आमचा वार्ड, आमचा आमच्या हक्काचा आमचा वार्ड परत आम्हाला मिळाला, विजयी झाला सोनलकडून, म्हणूनच इतका आनंद होतोय. तो आनंद मला शब्दात सुद्धा सांगता येत नाही. माझ्या माझ्या सासू सासऱ्यांनी फार या वार्डासाठी हे केलं होतं, त्या असायला पाहिजे होत्या असं, म्हणून मला फार फार आनंद झाला.
आनंदाने गहीवरून आलेला आहे सीमा पाटील यांना आणि खरोखरच हा आनंद जो होता तो सगळ्या घरातल्यांच्या समवेत देखील साज साजरा करावा असं देखील त्यांचं मत होतं. खूप आनंद झाला इथल्या महिलांना आणि तो त्यांनी शब्दात व्यक्त करतायत. काही जणांना अश्रू अनावर झालेले आहेत, काही जणांच्या तोंडातून शब्द फुटत नाहीत, तर काही जणांनी अशी आशा व्यक्त केली की महिला बाहेर पडल्यानंतर खूप काही करू शकते आणि ह्या सोनलताई देखील आता इथून पुढे बरंच काही महिलांसाठी करणार आहेत. या प्रभागातल्या महिला नक्कीच कायम सुशिक्षित, सुसंस्कृत आणि बेरोजगार नसणार आहेत आणि सुशिक्षित असतील, सुसंस्कृत असतील आणि त्यांच्यासाठी सोनलताई बरंच काही काम करतील पॅनलच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून. धन्यवाद.
पाठीमागे घ्या सगळ्यांचा. हा घ्या. अरे कोण म्हणताय येत नाही? विक्रम पाटील सावर्डेकरांचं.
कुस्ती करणाऱ्या पैलवानांनी वस्तादाचा नाद करायचा नाही.
ओनली वस्ताद.
विक्रम पाटील सावर्डेकर.